सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सरपंचबाई रावसाहेब एका कामानिमित्त बाहेरगावी जाण्यासाठी निघालेले असतात. ग्रामपंचायतमध्ये आलेल्या इतर लोकांना ते दोघेजण त्यांची कामं उद्या करू असं सांगत तेथून जाण्यासाठी निघतात. पण तितक्यात शालिनी त्या ठिकाणी येते आणि शालिनीला बघून वसुंधरा आणि रावसाहेब यांना आश्चर्य वाटते. आणि मग त्यानंतर शालिनी हसतच वसुंधरा समोर जाते आणि तिला नमस्कार करते. मात्र वसुंधरा रागातच दुसरीकडे बघू लागते. त्यामुळे शालिनी म्हणते की खूप डाग लागले आहेत आणि त्यावर वसुंधराला असं वाटतं की शालिनी ग्रामपंचायतीबद्दलच बोलत आहे. ती म्हणते की आता बजेटचा निर्णय झाल्यावर रंगकाम करून घेऊ म्हणजे होईल सगळं ठीक. मात्र शालिनी म्हणते की मी तुझ्या नावाबद्दल बोलते आणि ते ऐकून वसुंधरा खूप चिडते. ती रागातच शालिनीकडे बघत असते. तर शालिनी तिला म्हणते की तुझ्या नावावर खूपच डाग लागले आहेत, त्याचं काय करायचं? आणि त्यावर वसुंधरा हसतच म्हणते की जो कोणी माझ्या नावावर डाग लावायचा प्रयत्न करेल त्याचं काय होईल हे काल तुला कळलंच असेल ना. आणि त्यावर शालिनीसुद्धा हसतच म्हणते की तू खरंच काल अगदी शेवटच्या क्षणी बाजी पलटवली. मला तर असं वाटत होतं की आता तुझा खेळ संपला, मात्र तू त्या बाईला चांगलं मॅनेज केलं. आणि ते ऐकून वसुंधरा विचारते की याचा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तर शालिनी म्हणते की पुरावा असल्याशिवाय ही शालिनी काही बोलत नाही आणि काही ऐकूनही घेत नाही. मला व्यवस्थित माहिती आहे तू त्या बाईला कसं मॅनेज केलं ते. आणि ते ऐकून वसुंधरा आणि रावसाहेब रागातच शालिनीकडे बघू लागतात. शालिनी म्हणत असते की बरं झालं तू त्या नित्याला सगळ्या गावासमोर तोंडावर पाडलं आणि मला खरंच हे बघून खूप आनंद झालाय की त्या नित्यासोबत वैर घेणारं कोणीतरी आहे माझ्यासोबत. मात्र त्यावर वसुंधरा नाटक करत म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, तुम्ही जर कोणत्या वेगळ्या आशेने इथे आला असाल तर मी तुम्हाला आधीच सांगते की मी एक साधीसुधी बाई आहे, मी फक्त लोकांच्या भल्याचा विचार करते, बाकी काही नाही. त्यामुळे तुम्ही वेगळाच कोणताही विचार करू नका. आणि ती तेथून जाण्यासाठी निघते, पण शालिनी तिला थांबवते आणि मग त्यानंतर ती एक फाईल रावसाहेबांकडे देते आणि ती फाईल बघून रावसाहेबाच्या पायाखालील तर जमीनच सरकते. तो खूप घाबरतो आणि मग त्यानंतर तो वसुंधराला देखील ती फाईल दाखवतो आणि ती फाईल बघून तिच्या चेहऱ्याचा तर रंगच उडतो. ती रागातच शालिनीकडे बघत असते आणि मग तिला विचारते की ही फाईल तुझ्याकडे कशी आली? त्यावर शालिनी हसतच म्हणते पैसा पैसा ओतला की कोणतंही काम होतं. आणि मग ती वसुंधराला सांगते की तू त्या बळवंताचा काटा काढला आणि त्याच्या मुलाला कर्नाटकला शिफ्ट केलं, पण मी त्याच मुलाला गाठलं, त्याला शांतपणे तुझ्याबद्दल विचारलं आणि मग त्याने सगळं काही सांगायला सुरुवात केली. त्याने तू काय काय करतेस ना त्याचा पाढाच माझ्यासमोर वाचला. आणि ते ऐकून वसुंधराला काय बोलावं तेच सुचत नाही. मात्र मग त्यानंतर ती म्हणते की तुला काय वाटलं, तू जर मला असं घाबरवलं तर मी तुझ्या तालावर नाचेल का? एक लक्षात ठेव, मी कोणाच्याही तालावर नाचणार नाही.
तर शालिनी म्हणते, मी तुला असं म्हटले आहे का? मलासुद्धा कोणालाही माझ्या तालावर नाचवायला आवडत नाही. मी इथे तुझ्यासोबत युती करायला आले आहे, कारण शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असतो. आणि ते ऐकून सरपंचबाई तिच्याकडे आश्चर्याने बघतच राहतात. तर शालिनी त्यांना सांगते की त्या नित्या आणि अधिराजला संपवण्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. आणि ते ऐकून वसुंधराला तर धक्काच बसतो. ती म्हणते की तू अधिराजचं नाव घेतलं का? अगं पण तर तो तुझा. आणि त्यावर शालिनी म्हणते की तो फक्त एक प्यादा आहे, त्यावर काही नाही आणि प्याद्याची तेवढीच किंमत असते. आणि ते ऐकून वसुंधरा तर मोठमोठ्याने हसू लागते. ती म्हणते, म्हणजे तो अधिराज फक्त एक प्यादा आहे का? आणि त्यावर शालिनीसुद्धा हसून हो म्हणते. त्यामुळे वसुंधरा खूपच खुश होते. ती म्हणते की तुझी ही थेरी आवडली आपल्याला, म्हणजे शत्रूला आपल्या जवळ ठेवायचं अगदी नजरेसमोर आणि मग वेळ आली की त्याचा काटा काढायचा. आणि त्यावर शालिनीसुद्धा हसतच हो म्हणते. आणि मग वसुंधरा नित्या आणि अधिराजचा काटा काढण्यासाठी शालिनीसोबत युती करते, तिच्याशी हात मिळवणी करते. त्यामुळे शालिनीसुद्धा खुश होते. आणि मग त्यानंतर वसुंधरा आज रात्रीच ग्रामसभा ठेवायचं ठरवते, जेणेकरून तिला त्यात नित्याचा अपमान करता यावा. आणि मग शालिनी ग्रामसभेची सगळी तयारी नित्यालाच करायला सांग असंही वसुंधराला सांगते. तर दुसरीकडे नित्या आणि लवली फोनवर बोलत असतात. लवली म्हणत असतो की मॅडम, जे काही घडलं त्यात तुमची चूक नाही, खरं तर माझ्याच हाताला यश नाही. तर नित्या म्हणत असते की आपण जे काही करतोय ते अधिराजसाठीच करतोय, मात्र प्रॉब्लेम फक्त इतका आहे की त्याला ते पटतच नाही आहे. तर लवली तिला सांगतो की राजदाचा एक प्रॉब्लेम आहे, त्याने जर एखादी गोष्ट डोक्यात फिट करून घेतली तर मग ती त्याच्या डोक्यातून काढणं खूप कठीण आहे. तर नित्या म्हणते, पण काही करून त्याला कळायलाच हवं की त्याच्या घरावर संकट मी आणलं नव्हतं किंवा त्या सगळ्या गोष्टींसाठी मी कारणीभूत नव्हते, यातून आपल्याला काहीतरी मार्ग काढायलाच हवा. आणि तितक्यात लवली म्हणतो की मार्ग सापडला मॅडम. त्यावर नित्या विचारते, कोणता मार्ग, कुठे आहे मार्ग? त्यावर लवली म्हणतो की माझ्यासमोर. आणि त्यावर नित्या विचारते की तू कुठे आहेस, मला लोकेशन पाठव. आणि मग लवली तिला रेस्ट हाऊसच्या उत्तरेला यायला सांगतो आणि फोन ठेवून देतो. तर नित्या घाई गडबडीने बाहेर जाण्यासाठी निघते, मात्र ती नेमकी शालिनीला जाऊन धडकते. शालिनी तिला विचारत असते की तुला लोकांसोबत नीट बोलता तर येत नाही, पण आता नीट चालतासुद्धा येत नाही का? त्यामुळे नित्या तिची माफी मागते. तर शालिनी तिला सांगते की मी आत्ताच त्या सरपंचबाईंना भेटून आले आहे. तू सगळ्या गावकऱ्यांच्या मनात त्यांच्याविषयी विष कालवलं, मात्र तरीसुद्धा त्या आपल्या प्रोजेक्टला मदत करायला तयार झाल्या आहेत. त्यामुळे प्लीज यापुढे असं काही करू नको ज्यामुळे माझं नुकसान होईल आणि माझ्या प्रोजेक्टपुढे तुझा मान सन्मान महत्त्वाचा नाही आहे. त्यामुळे हे सगळं काही बाजूला ठेवायचं.
आणि त्यावर नित्या फक्त हो म्हणते. तर शालिनी तिला सांगते की आज संध्याकाळी ग्रामसभा आहे आणि त्या ग्रामसभेची तयारी तू करायची. आणि ते ऐकून नित्याला आश्चर्य वाटतं. तर शालिनी तिला म्हणते की तुला जेवढं काम सांगितलं जाईल तेवढं तुला करावंच लागेल. आणि त्यावर नित्या हो म्हणते आणि मग ती पटकन तेथून निघून जाते. तर शालिनी मनाशी म्हणत असते की ही एवढ्या घाईने नेमकी कुठे गेली असेल. दुसरीकडे रावसाहेब आणि पिंट्या जंगलात दारू पीत बसलेले असतात आणि त्यांच्याच समोर लवलीसुद्धा असतो, तो या दोघांकडेच बघत असतो. तर रावसाहेब त्या पिंट्याला म्हणत असतात की आम्हाला आमच्या आईसाहेबांचा खूप अभिमान वाटतो, आम्ही तर त्यांची खूप रिस्पेक्ट करतो. आज जेव्हा ती बळवंतची बायको आली होती ना तेव्हा क्षणभर आम्हीसुद्धा घाबरलो होतो, पण आईसाहेबांनी काय मॅनेज केलं आहे तिला, त्या तर आधीच जाऊन तिला भेटल्या होत्या. तर तो पिंट्या देखील हसतच म्हणत असतो आणि त्या नित्या मॅडमचा चेहरा तर कसा चिमणीसारखा झाला होता, सगळ्या गावासमोर त्यांना मान खाली घालावी लागली. आणि त्यावर रावसाहेब देखील हसतच हो म्हणतात. आणि मग ते दोघेजण दारूच्या नशेत अनेक गोष्टी बोलत तिथेच बसतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नित्या अधिराजच्या घरी जाते आणि ती व्हिडिओ काढायला सुरुवात करते, कारण शालिनीने तिला सांगितलेलं असतं की तू जाधवांच्या घरी जायचं आणि त्या सगळ्या फॅमिलीचा एक एक बाईट घ्यायचा, त्यांचा व्हिडिओ काढायचा आणि त्यात त्यांनी सरपंचबाईंबद्दल चांगलंच बोलायला हवं. आणि त्याचमुळे मग नित्या अधिराजच्या घरी गेलेली असते. मात्र अधिराज तिचा हात पकडून म्हणतो की तुम्हाला कोणी परवानगी दिली आमचा व्हिडिओ काढायची? आणि त्यावेळी नित्या म्हणते की मी तुला म्हटलं होतं ना की तुझ्या मालकीनबाई खूप चांगल्या आहेत, त्यांना नेहमी असं वाटतं की आपण दोघं एकमेकांच्या सोबतच राहावं, त्यांनीच मला इथे पाठवलंय. आणि ते ऐकून पावनी तर खूप चिडते. ती रागातच नित्या अधिराज जवळ जाते आणि त्यांना एकमेकांपासून दूर करते. ती नित्याला म्हणत असते की काय काम आहे तुझं, इथे कशासाठी आली आहेस तू? आणि त्यावर नित्या म्हणते की मला इथे यायची हौस नव्हती, मी स्वतःहून आले नाहीये, तर मला पाठवलंय अधिराजच्या मालकीनबाईंनी तुमचा बाईट घेण्यासाठी. आणि मग ती त्यांना सांगते की तुम्हाला गावच्या सरपंचबाईंबद्दल चांगलं बोलायचं आहे, त्यांचं कौतुक करायचं आहे. मात्र ते ऐकून त्या सगळ्यांनाच धक्का बसतो. अधिराजची आई म्हणत असते की मालकीनबाईंनी असं का सांगितलं? तर तात्या देखील म्हणत असतात की तुम्हाला असेल त्यांचा हुकूम, मात्र तुम्ही आमच्यावर जबरदस्ती करू शकत नाही की आम्ही त्या सरपंचबाईंबद्दल चांगलंच बोलावं. त्यावर नित्या त्यांना म्हणते की मलाही इथे यायचं नव्हतं, मात्र अधिराजच्या मालकीनबाईंचाच तसा आदेश आहे आणि त्यांनीच सांगितलंय की तुम्हा सगळ्यांचा व्हिडिओ शूट करायचा म्हणून मी इथे आली आहे. मात्र पावनी म्हणते की आम्ही कोणताही बाईट फीट देणार नाही, तू निघ इथून. आणि त्यावेळी नित्या नाटक करत म्हणते ठीक आहे, मग मी तुमच्या मालकीनबाईंना जाऊन सांगते.
की पावनीला सरपंचबाईंविषयी चांगलं बोलायचं नाही, ती कोणताही व्हिडिओ काढायला तयार नाही. पण ते ऐकून पावनी घाबरते. ती म्हणते की मालकीनबाईंनी सांगितलंय म्हणून मी व्हिडिओ शूट करेल, मात्र आम्ही तुझ्यासाठी काही करणार नाही एवढं लक्षात ठेव. तर अधिराज वैतागून म्हणत असतो की या मालकीनबाईंना तरी काय झाले काय माहीत, त्यांना काय गरज आहे त्या सरपंचबाईच्या नादी लागण्याची, या शहरी लोकांना खरंच माणसं ओळखता येत नाही. आणि त्यावर नित्या म्हणते की त्यांनी हे का केलं मला माहीत नाही, मला जेवढं काम सांगितले तेवढं मी करते. आणि मग त्यानंतर ती त्या सगळ्यांना एकत्र बसायला सांगते आणि मग ते सगळेजण एक एक करून सरपंचबाईंविषयी चांगलं चांगलं बोलायला सुरुवात करतात. नाईलाजाने ते वसुंधराचं कौतुक करत असतात आणि मग नित्या ते सगळं काही शूट करते आणि मग त्यानंतर ती यांना सांगते की आज हे सगळं काही मोठ्या पडद्यावर दिसणार आहे, तुम्ही सगळेजण ग्रामसभेला नक्की या, मालकीनबाईंनीच तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण पाठवलंय. आणि मग ती तेथून निघून जाते. त्यानंतर मग संध्याकाळी ग्रामसभेला सुरुवात होते. लवली आणि नित्या स्टेजवर असतात. त्यानंतर वसुंधरा रावसाहेब त्या ठिकाणी येतात. लवली त्यांना स्टेजवर बोलावतो, नित्या त्यांचं औक्षण करते आणि मग त्यानंतर लवली म्हणतो की नित्या मॅडम तुम्ही सरपंचबाईंना त्यांची जागा दाखवा. त्यामुळे वसुंधरा रागातच त्याच्याकडे बघू लागते. तर लवली पटकन म्हणतो म्हणजे बसायची जागा दाखवा असं म्हटलो मी. आणि मग नित्या म्हणते की सरपंचबाई तुमची जागा खाली आहे. त्यामुळे मग ती पुन्हा चिडते. तर नित्या हसतच म्हणते खाली मानाच्या खुर्च्या आहेत, तिथे प्रमुख पाहुण्यांच्या बसण्याची व्यवस्था केली आहे, तिथे तुम्ही जाऊन बसा. आणि मग वसुंधरा आणि रावसाहेब समोर जाऊन बसतात. त्यानंतर मग शालिनी आणि नित्याची आईसुद्धा येते. लवली त्यांचंही स्वागत करतो. तो शालिनीला स्टेजवर बोलावतो. नित्या तिचंही औक्षण करते, तिला शाल श्रीफळ देते आणि मग लवली तिला दोन शब्द बोलण्याची विनंती करतो. तर शालिनी म्हणत असते की जर गावचा विकास करायचा असेल तर ते एकट्या दुकट्याचं काम नाही, त्यासाठी संपूर्ण गावाने प्रयत्न करायला हवे आणि तुम्ही खरंच खूप नशीबवान आहात, तुम्हाला सरपंचबाईंसारखी सरपंच मिळाली. आणि मग ती वसुंधराचं खूपच कौतुक करते, त्यामुळे ती खुश होते. अधिराज मात्र मनाशी म्हणत असतो की या सरपंचबाईंनी मालकीनबाईंना सुद्धा त्यांच्या जाळ्यात ओढून घेतलंय वाटतं, मालकीनबाई त्यांचे एवढं कौतुक का करत आहेत काय माहीत. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, सगळ्यांना असं वाटत असतं की नित्या मोठ्या पडद्यावर आता अधिराजच्या फॅमिलीचा व्हिडिओ दाखवणार आहे, मात्र त्याऐवजी नित्या रावसाहेब आणि पिंट्या दारूच्या नशेत जे काही बोललेले असतात, त्यांनी जे काही गुन्हे कबूल केलेले असतात त्यांचा व्हिडिओ दाखवते आणि त्याचमुळे सगळ्यांना कळतं की अधिराजवर हल्ला सरपंचबाईंनीच घडवून आणला होता. आणि मग सरपंचबाई रागाच्या भरात नित्यावर हल्ला करतात, पण त्याचवेळी अधिराज त्या ठिकाणी येतो आणि त्यांना खाली ढकलतो आणि मग तो नित्याची देखील माफी मागतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.